Hello friends, welcome to my channel Aditi's Lifestyle. तर चला, छान असा सकाळ सकाळी पोह्यांचा नाश्ता केल्यानंतर संडे मॉर्निंग दहा तारीख आहे, म्हणजे रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी छान असे सगळे तयार होऊन आता बाहेर पडत आहोत. चाललेलो आहोत पुणे दर्शनसाठी. बऱ्याच वर्षापूर्वी जे पुणे बघ बघितलं होतं ते आता परत जाणार आहोत फिरायला, कारण खूप इकडे सगळं चेंज झालेलं आहे. सगळं बऱ्याच ठिकाणी छान अशी ठिकाणं झालेले आहेत, तेच बघायला चाललेलो आहोत. स्वरा इकडे सांगत आहे आम्ही आज मेट्रोने जाणार आहोत म्हणून. तर मुली खूपच एक्सायटेड झालेल्या आहेत, बघू शकताय भरपूर. आदिरा तर खूपच एक्सायटेड झालेली आहे. सगळ्यांनी छान असं आवरलेलं आहे. संडे म्हटल्यानंतर आज सगळ्यांना सुट्टी. सो चला म्हटलं आज पुणे दर्शन करून येऊया आपण. मस्त असं सगळीकडे तयार होत आहेत. मी छान सिम्पल कॉडसेट घातला आहे कॉटनचा, कारण इतकं ट्रॅफिक आहे पुण्यामध्ये, गरमी होती, त्यामुळं म्हटलं आपलं कम्फर्टेबल असा मस्त कॉटनचा कॉडसेट घालू. केस पण वरती बांधलेले आहेत. खूपच गरमी होती पुण्यामध्ये. तो चला, आणि ट्रॅफिकमध्ये जायचं म्हटल्यानंतर सो पहिल्यांदा आम्ही इकडे आलेलो सायन्स पार्क बघायला. हा पिंपरी चिंचवड इकडे झालेला आहे. तुम्ही नक्की जाऊन इकडे या जेव्हा तुम्हाला सुट्टी असेल तेव्हा, दिवाळीची सुट्टी वगैरे असेल तेव्हा. खूपच छान मुलांना दाखवण्याचं एक नंबर असं ठिकाण आहे. हे पिंपरी चिंचवडमध्ये आहे, पुणेमध्ये. तर चला इकडे आलेलो आहोत. तर इकडे आता थोडं फोटोशूट पण चालू आहे. सगळं इकडे आपल्या पृथ्वीचा शोध कसा लागला, पृथ्वीवरती काय काय आहे, कसं सगळं सायन्समधलं सगळं सगळं डिटेल्स, अगदी आपल्याला माहीत नसणाऱ्या गोष्टी. तर इकडे एंट्री केलेली आहे. एंट्री पॅसेज नव्वद रुपये एक पर पे आहेत, म्हणजे एका व्यक्तीला नव्वद रुपये असा पास आहे. सो बघू शकताय किती सुंदर असं इकडं आहे सगळं. तुम्ही नक्की तुमच्या मुलांना कुठे पिक्चरला वगैरे घेऊन जाण्यापेक्षा अशा ठिकाणी घेऊन जा, ज्यातून त्यांना थोडं नॉलेज मिळेल, म्हणजे थोडं नाही भरपूरच नॉलेज मिळेल. इतकं सुंदर हा सायन्स पार्क आहे. तर ह्या पट्ट्या स्ट्रेट आहेत, पण दोन वेळा फिरवल्यानंतर ते पूर्ण लयदार अशा दिसतात. सो चला, छान असं भरपूर बघण्यासारखं आहे आणि पूर्ण वेळ घेऊन जा, म्हणजे असं इकडे जाण्यासाठी पूर्ण हाच वेळ द्या. तर चला इकडे हा आता आपले आपल्यामध्ये किती एनर्जी आहे हे इकडं चेक करण्याचं आहे. ते स्वरा फिरवत होती. स्वरानं दोन तीन वेळा फिरवलं तर तो पूर्ण बॉल वरती जाऊन बसलेला आहे, त्यामुळे स्वरा पूर्ण पॉवरफुल आहे. हा शोध आहे न्यूटनचा. तर बघू शकता इकडे ॲपल वगैरे असे भरपूर कुठल्या शास्त्रज्ञांनी कुठले कुठले शोध लावले, काय काय आहे. तर इकडे आता आम्हाला आमची फॅमिली मेंबर्स भेटलेले आहे पुण्यामध्ये अचानक. मिस्टरांचे चुलत भाऊ आहेत ते, ते तिथे पण आले होते. माझे जाऊबाई चुलत आणि ते दीर आहेत. तर खूप सो चला इकडे बघू शकता आता हे आपल्या पृथ्वीवरती चंद्राचा प्रकाश कसा पडतो. आणि सगळ्यात तिथलं सायन्स पार्कमधलं बेस्ट पार्ट म्हणजे हा. आता इकडे आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. हा दोन वाजता शो चालू होतो. तर पूर्ण वरती आहे ती स्क्रीन आहे.
आतमध्ये पासेस काढून यायचं आहे. पूर्ण चेहरी खाली जाते आणि आपल्याला वरती बघायचं असतं. आपल्या टेरेस छताकडे कसं बघतो तसं बघायचं आहे. तर एक नंबर. ते चालू व्हायच्या आधी कॅमेराला अलाउड होती. ऑन झाल्यानंतर कॅमेरा कॅमेरा बंद करायचा होता, मोबाईल वगैरे सायलेंट करायचे होते. तर आपल्या अवकाशामध्ये म्हणजे आकाशामध्ये, आकाशाहून वरती अवकाश जे असतं त्याच्यामध्ये काय कसे तारे, चंद्र, ग्रह, पृथ्वी, सूर्य ह्या सगळ्या ग्रहांच्याबद्दल अगदी थ्री डीच्यापेक्षा म्हणजे हे इतकं सुंदर असं दाखवलेलं आहे की समोर आपण तिथे आहोत ह्या सगळे आता स्टार दिसत आहेत आपल्याला. थोडासा कॅमेरा ऑन केला होता, अलाउड नव्हती. तर चला ते झाल्यानंतर इकडे आता आलेलो थ्री डी शो बघायला. हा तर एक सुंदर एक नंबर थ्री डी गॉगल दिलेले आहेत इकडे घालायला सगळ्यांना. स्क्रीनवरती काय काय दिसतं ते प्रत्यक्ष आपल्या समोर दिसत आहे. आपण हात ॲटोमॅटिक असा आपला हात समोर जातो ते पकडायलासाठी. सो एक नंबर एक्सपिरियन्स, नक्की तुम्ही जाऊन या इथे. तर इकडे चला आता दुसऱ्या फ्लोअरवरती ते सगळं तुम्हाला सगळं म्हणजे डिटेल्स, मानवाचा शोध कसा लागला, अगदी गाड्यांचे छोट्या स्क्रूपासून गाडी त कशी तयार होते फोर व्हीलर, हेही इकडे दाखवलेलं आहे. वरचे पार्ट आहेत आणि आतले त्याचे इंजन, टायर वगैरे. गाड्यांचा शोध कुणी लावला. ही पाठीमागची आहे ती ई कार आहे म्हणजे बॅटरीवरची. तर इकडे मुली पण खूप खूप एक्सायटेड झाल्या होत्या, त्यांना सगळं असं बघल ते नवलच वाटत होतं आणि आम्हालाही खूपच छान. अगदी तिकीट पण खूप कमी आहे, रिझनेबल. मुलांना खूप नॉलेज म्हणजे अगदी एक नंबर असं मिळतं याच्यातून. तर हे इथं मध्ये लोहचुंबक आहे आणि साईडला हा पिन आहे. तर मधला जसा फिरेल तसा साईडच्या पण फिरतात, म्हणजे लोहचुंबकमध्ये किती शक्ती असते बघू शकता तुम्ही. सगळ्या तिथे जे एक्झिबिशन ठेवलेले बघायला होतं, हे तर आदू गेलेले आहेत तर बघू शकताय आता. आदूचं फक्त डोकं दिसते त्याच्यातून. आणि इकडे हे मिरर, मॅजिक मिरर, म्हणजे त्या पुढच्या मिररमध्ये बघून इकडे आपल्याला रायटिंग करायचं होतं. खूप डिफिकल्ट होतं. तर स्वराने ट्राय केलेला आहे इकडे, तिचं स्पेलिंग म्हणजे नाव लिहित होती मिररमध्ये, पुढच्या बघायचं आणि खाली स्पेलिंग लिहायचं. तर इकडं आदूला पझल खेळायचे होते. सुंदर सुंदर एक दिवस पण पुरणार नाही असं हे छान बघण्यासाठी आहे. कसे काय शोध सगळ्या इथे ह्या वस्तू त्यांना इथे बटन दिले होते, ते बटन प्रेस केल्यानंतर ते प्रयोग चालू होत होते. म्हणजे आपण आपल्या शाळेमध्ये असतो तेव्हा कसे प्र प्रयोग वगैरे करून बघतो सायन्सचे, तशाच प्रकारे ते सगळ्यांचे ते स्विच दिले होते. ते स्विच ऑन केल्यानंतर प्रयोग चालू होतो. तर इकडे आता हवेमध्ये किती दाब असतो, इकडे तिथे खाली बटन होतं, ते प्रेस केल्यानंतर हवेवरती तो बॉल उडत आहे. सुंदर. हे आता इकडे टाचण्यांच्या पासून आपल्या हाताचे ठसे दिसतात. खाली पूर्ण टाचण्यांची टोकं होती आणि ते खालून प्रेस केल्यानंतर पूर्ण आपल्या हाताचा ठसा दिसतो. एक नंबर. इकडे पिन स्क्रीन होतं ते छानच. मुलांच्या बरोबर खूप एन्जॉय केला. मुलांना सगळं सांगितलं कसं काय. तर हे पण गोल फिरवल्यानंतर किती जरी गोल फिरवलं तरी तिथे कॉईन एका जागेला येत होते एका लाईनमध्ये. आणि गार्डन पण खूप मोठे आहे, फोटो काढण्यासाठी खूप छान अशा तिथे सेल्फी पॉईंट ठेवलेले आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये नक्की जाऊन तुम्ही या, पुण्यामध्ये असाल, पुण्याच्या बाहेरचे असाल तरीही. तर चला आम्ही आता इकडे वेटिंग करत आहोत. मिस्टर गाडी पार्क करायला गेलेले आहेत. आणि फर्स्ट टाईम इकडे छान अशी पुण्यामध्ये सुरू झालेल्या मेट्रोमध्ये, ट्रेनमध्ये तर आम्ही बसलेलो आहोत, पण आज आम्ही इकडे मेट्रोचा एक्सपिरियन्स घेणार आहोत. सगळेजण खूपच एक्सायटेड आहोत. वरती मेट्रो लागलेलीच आहे. मेन म्हणजे तिथं तिकीट वगैरे काढण्यासाठी काही कोणी नसतं फक्त. तर इकडे गेल्यानंतर तिथे स्कॅनर दे दिलेला आहे. स्कॅनरवरूनच तिकीट आपण काढू शकतो सगळं ऑनलाईन पद्धतीने. तर इकडे आम्ही पी सी एम सीला होतो त्या स्टॉपवरती. इकडे साडेपाच वाजलेले आहेत. इकडे आता मेट्रो स्टे स्टेशन पहिलं आमचं इथं थांबलेलो आहोत. तर इकडे तिकीट झालेलं आहे डन, ऑनलाईनच केलं होतं. गर्दी बघू शकता किती आहे, भरपूर अशी गर्दी आहे. सगळे एक्सायटेड आहोत. तर चला फायनली इकडे ऑनलाईन तिकीट आलेले आहे. प्रत्येकाने आपल्या हातामध्ये तिकीट घ्यायचं आहे. सो बघू शकताय गर्दी पण खूप होती, कारण ऑफिस वगैरे पण सुटलेले होते सगळ्यांचे. बऱ्यापैकी लोक आता सगळी पुणेमधली मेट्रोनच प्रवास करतात. तर चला तिकीट इकडे स्कॅन झालेलं आहे. चलो तर लिफ्टमधून बाहेर आलो आणि इकडे आता आमची मेट्रो लागलेली आहे. तर आता पी सी एम सीच्या स्टॉपवरून आम्हाला इकडे जायचं होतं दगडूशेठला. तर तिकडं कसबा पेठच्या इकडेच ही मेट्रो जाते, तर डायरेक्ट तिथे आम्ही उतरू शकतो. तर मेट्रोमध्ये थोडीफार गर्दी आहेच, बसायला काय जागा मिळाली नाही, पण बसायचं पण नव्हतंच, कारण उभारूनच बाहेरचा सगळं एक्सपिरियन्स घ्यायचा होता. तर बघू शकताय अगदी बाहेर बघितल्यानंतर हे पुणे आहे हे कुठल्याच अँगलनं वाटत नाही आहे. अगदी कुठला बाहेरचा देश देशच आहे का काय, इतक्या छान अशा सगळ्या बिल्डिंग्स वगैरे, मस्त एक्सपिरियन्स, एकच नंबर. प्रत्येक स्टॉपला ॲटोमॅटिक ते थांबत होती, लोक येत होते जात होते. खूपच छान. नक्की तुम्ही गेला पुण्याला तर मेट्रोचा प्रवास नक्कीच करा. खूपच सुंदर असं वरून तर एक नंबर असं सगळं दिसत होतं. अगदी आपण हवेतूनच चाललो आहे का काय असंच वाटत होतं, पण खूप छान, एक नंबर असं. खरंच आपल्या सगळं महाराष्ट्रामध्ये पण इतकं छान छान सगळे म्हणजे प्रगती होत आहे हे त्या मेट्रोमध्ये बघितल्यानंतर समजलं. खूपच सुंदर. बघू शकताय तुम्ही बाहेरचं सगळं लोकेशन.
अगदी विमानातून जातोय का काय असंच फील येत आहे. सो मस्तच मेट्रोचा प्रवास नक्की नक्की करा तुम्ही. खूप रिजनेबल तिकीट, अगदी एका व्यक्तीला सतरा रुपये. आता आम्ही तिकीट काढलं होतं ते सतरा रुपये होते. तर बघू शकता बसला पण खूप जास्त ह्याच्यापेक्षा तिकीट असतं, पण मेट्रोमध्ये सतरा रुपये म्हटलं तर पूर्ण A C, full on A सीमध्ये अगदी घरामध्ये बसल्यासारखा फील. सो खूप छान इकडे फील येत आहे मस्त असं. त्याच्यामध्येच मला एक असा गम, आता हे खाली गेलेलं पूर्ण आत जमिनीच्या खालून आता ही मेट्रो आलेली आहे. मग अशी वरती होतो, पण आता हे जमिनीच्या आतमध्ये भरपूर किलोमीटर असं आत ती जमिनीच्या आतून जाते, नदीच्या खालून पण जाते ही मेट्रो. तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च केलं तर तुम्हाला समजेल की पुण्यामधली मेट्रो ही नदीच्या खालून पण जाते. पूर्ण अगदी ए सीपेक्षा खूप थंड थंड वाटतं अगदी खाली गेल्यानंतर. थोडंसं श्वास घेताना हे होतं, जाणवतंच आपण खाली आलेलो आहोत. तर चला मेट्रो पूर्ण खाली आलेली आहेत, आता परत वरती जायचं आहे. तर अगदी खालच्या फ्लोअरपासून वरती तीन दोन मजले, म्हणजे आपल्या अपार्टमेंटची कशी दोन मजले असतात तशी आपल्याला वरती जायचं आहे, म्हणजे आपण वरती जमिनीवरती पोचणार. आता ही मेट्रो आमची खालीच थांबली होती. तर सुपर डुपर अशा स्लाइड्स जबरदस्त बघू शकता. हे बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल का हे म्हणजे असं इथलं आपल्या पुण्यामधलंच आहे असं. किती पुन्हा चेंज झाले हे बघू शकताय, एक नंबरच. तर चला वॉशरूमला इकडे गेल्यानंतर इकडे वॉशरूमचा पण शूट घेऊया म्हटलं. तर अगदी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जे वॉशरूम असतात तशा प्रकारे इथं सगळ्या फॅसिलिटीज आहेत. एक नंबर सुपर अशा फॅसिलिटीज आहेत. वॉशरूम कुठल्याच अँगलनं वाटत नव्हतं, इतकं क्लीन वगैरे जबरदस्त. तर चला परत पहिल्या स्टॉपवरून आता दुसऱ्या व पहिल्या फ्लोअरवरून खाली उतरलो होतो त्या फ्लोअरवरून आता हे दुसऱ्या फ्लोअरवर, म्हणजे आता लास्टच्या वरती येणार. अपार्टमेंटच्या दुसऱ्या मजल्यावरून, पहिल्या मजल्यावरून दुसऱ्या, आता वरती शेवटचा तिसरा, म्हणजे वरती आम्ही जमिनीवरती येणार. अशा स्लाईड आहे त्या खालून वरती येण्यासाठी. इथे महत्त्वाचं म्हणजे इथे कोणी तुम्हाला सिक्युरिटी वगैरे काय, थोडे सिक्युरिटी आहेत पण हे सगळं स्वतःहून करायचं असतं. आता हे तिकीट हे बघू शकता, आता स्वरा तिकीट स्कॅन करून पुढे गेलेले आहे, ती इकडे येऊ शकत नाही आणि इकडचंच तिकीट स्कॅन केल्याशिवाय तिकडे जाऊ शकत नाही. जबरदस्त ॲटोमॅटिक. चला कसबा पेठला उत उतरलेलो आहोत. पहिल्यांदा इकडे गेलेलो शनिवार वाडा बघायला, छान असं सुंदर. पण साडेपाचच्या नंतर शनिवार वाडा बंद असतो. तर इकडे आता झालेला आहे बंद शनिवार वाडा, बाहेरूनच ब बघितलेला आहे. छान असं एक नंबर असा आपलं पुण्यातील सगळ्यात प्रसिद्ध शनिवार वाडा. तर त्यांचं टायमिंग असतं सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत. सो चला आम्हाला महत्त्वाचं इकडे शॉपिंगला जायचं होतं, तर भूक लागली होती. शनिवार वाड्याच्या पुढं बरोबर जे खाण्याचे ठिकाण आहेत तिथेच एक नंबर असं खूप फूड छान मिळतं. तर तिकडे घेतलेले आहे इडली, सगळ्यांनी वेगवेगळे पदार्थ घेतलेले आहेत. पहिल्यांदा खाऊया म्हटलं, कारण एकदा शॉपिंगला आपण लागलो तर आपल्याला भान राहत नाही कशाचंच. त्यामुळे पहिला इकडे मिस्टर म्हटले पहिल्यांदा काहीतरी खाऊया. तर फेमस असा पुण्यातला बन मस्का आणि चहा घेतलेला आहे.
मस्त इकडे भरपूर पेटपूजा झालेली आहे. आता शॉपिंगला भरपूर अशी एनर्जी येणार आहे. गर्दी बघू शकता लोकांची खाण्यासाठी. तर चला, लाल लाल महाल पण तिथेच आहे जवळ, अगदी शनिवार वाड्याच्या जवळच आहे. तर आता इकडे मस्त गणपती बाप्पांचा इकडे कळस दिसलेला आहे. आता चाललेलो आहोत गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. पुण्यातले प्रसिद्ध असं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा मोरया, एक नंबर. तर दर्शन घेऊन झालेलं आहे. गर्दीमध्ये म्हणजे मला सगळे मोबाईल आतमध्ये आतमध्येच ठेव म्हणत होते, खूपच इकडे गर्दी असते. तर तरीसुद्धा मी थोडाफार शूट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जसा होईल तसा. तर चला आता इकडे गणपती येणार म्हणला तर इतकी मार्केटमध्ये गर्दी होती भयानक, मोबाईल बाहेर काढण्याचं पण अवघडच होतं. पण चला तुळशीबागमध्ये भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे अक्षरशः. थोडंफार तर शॉपिंग करून भूक लागली होती, तर इकडे सगळ्यांनी आता कॉफी घेऊया म्हटले. तर इकडे सगळ्यांनी आता कोल्ड कॉफी मागवलेली आहे. ही तुळशीबागेमध्येच आहे, त्याच रोडला. तर चलो इकडे आदूला पण ट्राय करायची आहे कॉफी. तर मस्तच. इकडे कसं कोल्हापूरमध्ये शॉपिंगच्या व्हरायटी थोड्या लेटने येतात, पण पुण्यामध्ये आधी येतात, त्यामुळे तिकडे सगळं लेटेस्ट येतं लवकर लवकर, आणि इकडे थोड्या वेळाने येतं. इथं पण आमच्या इथं पण भरपूर असं मिळतं सगळं, पण थोड्या लेटने येतं. तर चलो सगळी शॉपिंग झालेली आहे. इकडे आम्ही मंडई म्हणजे तुळशीबागच्या इथेच मंडई मेट्रोच्या स्टेशनला आता आम्ही तिथे बसणार आहोत. तिथे बसल्यानंतर आम्ही डायरेक्ट इथे जिथे स्टार्टिंगला चढलो ना तिथे उतरतो. तर चलो पळापळ परत चालू झालेली आहे. परत आता मंडई स्टेशनपासून परत तीन लेअर खाली जायचे आहेत. म्हणजे पूर्ण ती मेट्रो आहे ती जिथं तुळशीबाग आहे तिथं तो स्टेशन आहे मेट्रोचा. हा पहिला पहिला मजला आता बघू शकताय तुम्ही, म्हणजे पूर्ण जमिनीच्या आत मेट्रो आहे. तर हा पहिला आता येत आहे ना, हा पहिला मजला म्हणायचा. असं आश्चर्य वाटतं की आपण इतक्या आतमध्ये जातो. आता हा दुसरा, पहिल्यावरून हा दुसरा आहे आणि दुसऱ्यावरून मग डायरेक्ट आता इथे मेट्रो आहे. मेट्रो येऊन थांबलेली होती. चला बसलेलो आहे मेट्रोमध्ये. ब्लॅक म्हणजे काचा असल्यामुळे बाहेरचं एवढं काय दिसत नव्हतं, थोडंफार दिसत होतं. सो चला आता पण फुल्ल आहे, सगळे मुली बघू शकताय तिकडे. आम्हाला थोडी कोपऱ्यामध्ये जागा मिळालेली आहे. आदू पण आदूला जागा मिळाली होती बसण्यासाठी. सो चला खूप सुंदर असा संडेचा एक्सपिरियन्स आहे. नक्की तुम्ही पुण्याला गेले तर मेट्रो आणि ते सायन्स पार्क बघूनच या. एक नंबर असं बघण्यासारखं ठिकाण म्हणलं तर तेच मला छान वाटलं. शॉपिंग तर फुल झालेलीच आहे. मेट्रो इकडे गेलेली आहे आम्हाला सोडून. सो चला आम्ही आता इकडे आलेलो आहोत. आज जिथून जिथून चढलो होतो पी सी एम सीच्या इकडे तिथेच आलेलो आहोत. सुंदर असा ग्रेट एक्सपिरियन्स. आम्हाला याला साडे नऊ वाजलेलं आहे. इतकी फास्ट वेगाने येते ती, कधी आलो हे समजतच नाही. सो चला लिफ्टमध्ये पण गर्दी नव्हती.
सो चला, लास्टचा स्टॉप जिथून गेलो होतो ना तिथंच थोडा इथे सिटीचा व्ह्यू घेऊ म्हटलं. ट्रॅफिक वगैरे, धावती मुंबई जशी असे तसं आता धावतं इकडं पुणे झालेलं आहे. सो खूप खूप छान, एक नंबर असा एक्सपिरियन्स, खरंच खूपच छान वाटलं. हे बघा, पी सी एम सीच्या स्टॉपवरून चढलो होतो आणि परत तिथे आता आम्ही गाडीचं जिथे गाडी पार्क केली होती ना तिथे उतरले आहोत. गाडी आणायला गेलेले आहेत मिस्टर, त्यामुळे इथे थांबलेलो आहोत. हे प परत मेट्रो चाललेली आहे. येताना पण मी इथला शूट घेतला होता. तर चलो आता चाललेलो आहोत घरी. आता इकडे आम्ही मोशीमध्ये आहोत. मोशीमध्ये पण खूप सगळं डेव्हलप झालेलं आहे. तर साई सागर या हॉटेलला आता इकडे ब्रेक घेतलेला आहे. मोशी आणि चाकणच्या मध्ये आहे. छान असं प्युअर व्हेजसाठी हे हॉटेल फेमस आहे. तर चला इकडे आता रात्रीचा डिनर करायचं ठरलेलं आहे. तर स्टार्टरमध्ये मागवलेला होता मसाला पापड, कारण भूकच एवढी लागली होती. खूपच आम्ही शॉपिंग केली, खूप फिरलो तुळशीबागेमध्ये. सो चला फ्राय पनीर मागवलेलं आहे इकडं स्टार्टरसाठी. तर हे फ्राय पनीर मी फर्स्ट टाईमच ट्राय केलं होतं. कसं थोडंफार आम्ही जास्त नॉनव्हेजचेच पदार्थ खातो, त्यामुळे व्हेजमधलं एवढं काय व्हरायटी माहीत नाहीत. पण सुपर डुप्पर असं दीदी भाऊजी वगैरे ह्या नेहमी हॉटेलला जातात, त्यामुळे ते तिकडे घेऊन गेले होते आम्हाला. फ्राय पनीर एक नंबर लागलं होतं. इकडे आता घेतलेले पनीर हंडी सगळ्यांच्यामध्ये. सगळे इकडे खाण्यात बिझी आहेत. चालून चालून खूपच भूक लागली होती. सो मस्त असं डेलिशियस डिनर इकडे चालू आहे. हॉटेल पण छान आहे. तर चलो सगळे आता डिनर करून घेतो. घरी आल्यानंतर पहिलं शॉपिंग शेअर करूया म्हटलं तुमच्याबरोबर. जबरदस्त असे रिजनेबल प्राईज मेन म्हणजे. आता हेच इकडे थोडंफार आमच्याकडे थोडं कॉस्टली पडतं. पुण्यामध्ये कसं थोडं तिकडे मार्केटच असल्यामुळे घेऊन आलेलो भरपूर असं कानातले, गळ्यातले, रेडीमेड्स ब्लाऊज मुलींसाठी भरपूर असं काय काय आणलेलं आहे सगळं. मिस्टरांनी पण इकडे केलेलं आहे शॉपिंग. सो इकडे झालेलं आहे शॉपिंग डन. तर कसा वाटला आमचा पुण्याचा पुणे दर्शनचा माझा व्लॉग नक्की कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा. So thank you for watching. खूपच छान अशी शॉपिंग पुढच्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला बघायलाच मिळेल काय काय आणलं आहे ते. So bye.